खऱ्या शत्रूंना कसे ओळखायचे हे पाच संकेत लक्षात ठेवा. तुम्ही कितीही प्रामाणिक असाल, मेहनती असाल आणि सच्चे जरी असाल ना, तरी काही लोक तुमच्यावर जळणार. तुमचे वाईट कसे होईल याकडे त्यांचे सतत लक्ष असणार. कारण का माहीत आहे? कारण तुम्ही जे काम आत्ता करत आहात ते काम त्यांना करणे कधीच जमले नाही. पण तुम्ही इतके प्रामाणिक आणि सच्चे असता की या लोकांना तुम्ही कधीच ओळखू शकत नाही. तुमच्याप्रमाणे हे लोक तुम्हाला सच्चे आणि प्रामाणिक दिसतात, पण हे खरे नाही. चला मग या व्हिडिओच्या सहाय्याने आपण पाहूया खरे शत्रूंना कसे ओळखायचे. श्री SwamiSamarth. PunyVachan या भक्तिमय चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. हे लोक सतत तुमच्यासोबत असतात, तुमच्या आजूबाजूला. मी आज असे पाच काही संकेत सांगणार आहे की त्यामुळे तुम्हाला खऱ्या शत्रूंची ओळख करून देतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि स्वतःच ठरवा कोण तुमचा आहे आणि कोण फक्त दाखवत आहे. संकेत एक, कौतुक न करता शांत राहतात. तुम्ही खूप मेहनत करून एखादे काम करत असता आणि खूप संकटे पार करून तुम्ही यशही मिळवता, पण काही लोकांना ते पाहवत नाही. ते तुमच्या यशाचे कधीच कौतुक करणार नाही आणि शाबासकी पण देणार नाही. हे तेच लोक असतात जे तुम्ही कधी अपयश होताय हे पाहण्याची वाट पाहत असतात. संकेत दोन, खोटं हसतात पण मागे नॉनस्टॉप बोलतात. जे खरे मित्र असतात ना, ते तुमच्या तोंडावरती स्पष्ट बोलतील. तुम्हाला राग येईल किंवा नाही याचा तो विचार करणार नाही, कारण त्यांच्या मनात तुमच्याबद्दल प्रेम आणि आदर असतो. ते कधीच तुमचे वाईट करणार नाही. पण जे नकली लोक असतात ना, ते तुमच्या तोंडावर खूप गोड बोलतील आणि तुमच्या मागे तुमची निंदा करतील. जेव्हा असे लोक तुमच्या पण आयुष्यात असतील ना, तर मनस्ताप करून घेऊ नका. फक्त एक म्हण म्हणा, हत्ती चले बाजार कुत्ते भोके हजार. म्हणजे जेव्हा हत्ती चालत असतो ना, तेव्हा खूप कुत्रे त्याच्यावर भुंकत असतात, कारण त्या कुत्र्यांना माहीत असते की ते कधीच हत्तीसमोर बलवान होऊ शकत नाही. पण हत्ती त्याच्या मस्तीत चालत असतो, त्याला कोणाशी काहीच घेणे देणे नसते. संकेत तीन, तुम्हाला सतत डेमोटिवेट करतात. जेव्हा तुम्ही काहीतरी नवीन करायचे पाहता तेव्हा हेच लोक तुम्हाला बोलतील, हे काम तुझे नाही, हे क्षेत्र तुझे नाही रे, तुला हे जमणार आहे का, उगाच वेळ कशाला घालवतोस. हे फक्त शब्द नसतात, हे एक जाळे असते जे तुमचे स्वप्न पूर्ण होण्यापासून दूर करायचे असते. ते फक्त एक नकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये प्रेरित करत असतात की जेणेकरून तुम्ही कोणतेही प्रयत्न केले नाही पाहिजे. त्या अशा लोकांचे बोलणे फक्त कचरा समजा आणि तो कचरा कचरा पेटीत टाका, डोक्यात ठेवू नका. संकेत चार, ते तुमचं कॉपी करतात.
पण तुमचं नाव कधीच घेत नाही. तुम्ही खूप मनमिळाऊ, बोलके असता, सतत दुसऱ्यांना मदत करणारे असतात. तुमच्या बोलण्याने आणि वागण्याने तुम्ही तुमची छाप दुसऱ्यांवर पाडत असतात. त्यामुळे लोक तुमच्याकडे लगेच आकर्षित होतात. पण जे लोक तुमच्यावर जळत असतात ना, पण ते कधी हे मान्य करणार नाही की तुम्ही त्यांची प्रेरणा आहात. पण काय आहे ना, वाघाचे कातडे अंगावरती घेतल्यामुळे कधी कोणी वाघ होऊ शकत नाही, हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा. संकेत पाच, ते इतरांशी तुलना करून तुमचे मनोबल कमी करत असतात. तुम्ही कितीही प्रामाणिकपणे खूप मेहनत घेऊन काहीतरी अचीव करता, पण जे जळणारे लोक आहेत ते नेहमी तुमच्या यशामध्ये तुलना करणारे असतात. अरे त्यांनी बघ किती कमी वेळेत पैसा कमवला, यश कमवले आणि अजून तू तिथेच आहेस का? त्याच्यासारखे होण्यासाठी तुला दुसरा जन्म घ्यावा लागतोय काय? असे मन दुखवणारे कडू शब्द ते सतत तुम्हाला बोलणार. कारण ही तुलना करणे नसते, ते तुमचा आत्मविश्वास तोडण्याची चाल असते. अशा चालीला बळी पडू नका. जेव्हा असा प्रसंग तुमच्यासमोर येईल तेव्हा फक्त मनात एकच वाक्य बोला, तुमचे काम हेच तुमचे उत्तर आहे. यशस्वी व्हा अगदी शांतपणे. त्यांचं लक्ष असं तुमच्यावर, पण तुमचं लक्ष असं फक्त ध्येयावरती. लक्षात ठेवा, शत्रू बाहेरचा नसतो, तो तुमच्या सर्कलमध्येच लपलेला असतो. स्वतःवरती विश्वास ठेवा, तेव्हाच बाकीचे सगळे एक दिवस गप्प होतील. काळजी घ्या तुमची आणि तुमच्या कुटुंबाची. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या PunyVachan चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री SwamiSamarth.